दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने, उपविभागीय police अधिकारी निफाड डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड police निरीक्षक गणेश गुरव यांनी गणेशोत्सव निमित्त निफाड येथे निफाड police ठाणे अंतर्गत दिनांक सहा रोजी दुपारी दोन ते चार वाजेदरम्यान आगामी गणेशोत्सव ईद ए मिलाद हे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा व्हावा व उत्सव दरम्यान कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून निफाड police ठाण्याकडून दंगा काबू योजना राबविण्यात आली. तसेच आर्म एम्युनेशन बाबत सविस्तर माहिती police मुख्यालय Nashik ग्रामीण येथील एडीआय यांच्या मार्फत प्रशिक्षण देण्यात आले. त्यासाठी एकूण तीन police अधिकारी, वीस police कर्मचारी, दहा होमगार्ड हजर होते. police कर्मचारी व होमगार्ड यांना सण उत्सव काळातील अनुचित प्रकार घडू नये, गणेश भक्तांना सुरक्षितता वाटावी यासाठी चोख बंदोबस्त करावा, कायदा सुव्यवस्था अबाधित असावा, नागरिकांना सहकार्य करावे अशा अनेक सूचना देण्यात आल्या. त्यावेळी उपस्थित निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव यांनी मार्गदर्शन केले. उद्यापासून धूमधडाक्यात सुरू होणाऱ्या गणेशोत्सव सुरळीत पार पडावा म्हणून निफाड police स्टेशनचे कर्मचारी, होमगार्ड यांना सुसज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.